शिंदखेडा शहरातील हजारो लोकांचे शुद्ध पेट्रोल आणि डिझेलसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण बिजासनी पेट्रोलियम, शिंदखेडा. ना भेसळ, ना प्रदूषण आणि पूर्ण शुद्धतेचे विश्वासात्मक मोजमाप. आमच्या मोफत सुविधा: पिण्याचं फिल्टर पाणी, मोटरसायकलमध्ये हवा भरणे, आधुनिक शौचालय, भव्य पार्किंग. विश्वासाचं ठिकाण. इंडियन ऑइल लिमिटेडचे पेट्रोल, डिझेल आणि ऑइलचे अधिकृत विक्रेते बिजासनी पेट्रोलियम, होळ रोड, टेंबलाई फाटा, शिंदखेडा. प्रोप्रायटर रावसाहेब अनिल वानखेडे, प्रवीण राजाराम माळी, शिंदखेडा. Mobile number 9922111911. आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथे भजनी मंडळ आणि वारकरी संप्रदायातर्फे मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा अर्थात 15 डिसेंबर ते 18 डिसेंबर दरम्यान कानुबाई मातानगर माळीवाडा येथे फिरत्या नारळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्यानिमित्त 4 दिवस अखंड हरिनाम संकीर्तन सोहळा उत्साहात पार पडणार आहे. सदर उपक्रमाची मूळ संकल्पना सुराय येथील हरिभक्त पारायण परमेश्वर महाराज, गोंदूर येथील सुदर्शन महाराज, शिंदखेडा येथील प्रकाश महाराज आणि वडगाव येथील मधुकर महाराज यांची आहे. परमपूज्य वैकुंठवासी गुरुदेव मोठे बाबा महाराज तथा विठ्ठल महाराज चौधरी यांच्या पुण्यस्मरणानिमित्त 12 वर्षानंतर हा कार्यक्रम शिंदखेडा येथे होत आहे. यात सकाळी 5 ते सायंकाळी 6 पर्यंत काकड आरती, 9 ते 11 गाथा भजन, दुपारी 4 ते 5 प्रवचन आणि संध्याकाळी 6 ते 7 हरिपाठ, रात्री 8:30 ते 10:30 पर्यंत कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. या सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातून गुरूंचे भक्त मंडळी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहणार असल्याचे प्रकाशजी महाराज यांनी सांगितले आहे. फिरते नारळ हा गावाच्या वैभवात भर टाकणारा कार्यक्रम समजला जातो. त्याच्या आयोजनाची संधी मिळावी यासाठी दरवर्षी गावागावात स्पर्धा लागते. हा कार्यक्रम खर्चिक असला तरी ग्रामस्थ प्रतिष्ठेचा मानतात. यामध्ये शोभायात्रा, मिरवणूक, अन्नदान, कीर्तन महोत्सव आदी कार्यक्रम होतात. ही परंपरा आजही निरंतर सुरूच आहे. कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी आळंदी येथील उल्हास महाराज सूर्यवंशी यांचे कीर्तन झाले, तर दुसऱ्या दिवशी बीड येथील भरत महाराज जोगी यांचे कीर्तन आणि शिंदखेडा शहरातून भव्यदिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये 42 बैलगाडी आणि 8 ट्रॅक्टर यांचा समावेश होता. प्रत्येक बैलगाडी आणि ट्रॅक्टरवर महापुरुषांचे पुतळे आणि फोटो लावण्यात आले होते. एक प्रकारे सामाजिक एकोपा असल्याचा संदेश या शोभायात्रेतून दिसून येत होता. एका ट्रॅक्टरवर अयोध्या येथील मंदिरात असलेल्या प्रभू श्रीरामांची हुबेहूब मूर्ती साकारण्यात आली होती. तिसऱ्या दिवशी पंढरपूर येथील नामदेव महाराज लबडे यांचे कीर्तन होणार आहे, तर समारोपाचे कीर्तन जळगाव येथील समाधान महाराज भोजेकर यांचे होणार असून सुमारे 6 ते 7 हजार भक्तांसाठी बुधवारी दुपारी पुरणपोळीच्या महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. या सोहळ्यासाठी जिल्ह्यातील विविध गावांचे भजनी मंडळ, भक्त मंडळ यांचे सहकार्य लाभले आहे. शिंदखेडा शहरातील गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे आणि विजसनी ग्रुपचे मोलाचे सहकार्य लाभत असल्याचे भागवताचार्य प्रकाशजी महाराज यांनी सांगितले. शिंदखेडा आणि परिसरातील भाविक भक्तांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
Shindkheda Majha TV news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कानुबाई नगर या ठिकाणी आलेलो आहोत. शिंदखेडा येथील या ठिकाणी विठ्ठल महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त फिरता नारळाचा कीर्तन महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत शिंदखेडा येथील प्रकाशजी महाराज यांच्यातर्फे. महाराज, या ठिकाणी किती तारखेपासून हा कार्यक्रम चालू केलेला आहे आणि पुढे किती तारखेपर्यंत कार्यक्रम चालू राहणार आहे सांगावं.
रामकृष्ण हरी. मी प्रकाश महाराज जाधव. आपल्या आध्यात्मिक नगरी शिंदखेडा या ठिकाणी वैकुंठवासी श्री गुरु मोठे बाबा तथा विठ्ठल महाराज चौधरी यांच्या 14व्या पुण्यतिथी निमित्ताने पूर्ण धुळे जिल्हा श्री गुरुदेव मोठेबाबा वारकरी परिवाराच्या माध्यमाने या ठिकाणी फिरता नारळी महोत्सव आपण या वर्षाचं नारळ आपण स्वीकारलं होतं आणि त्याचा परिणाम दिनांक 15 तारखेपासून तर दिनांक 18 तारखेपर्यंत हा 3.5 दिवसीय महोत्सव या ठिकाणी प्रारंभ झाला आहे. या महोत्सवामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार गुणीजन मंडळींची उपस्थिती, या महोत्सवामध्ये शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवामध्ये कीर्तनाचं आयोजन आहे, गाथाभजनाचं आयोजन आहे, सकाळी काकडा, संध्याकाळी हरिपाठ, या सर्व गोष्टींचं वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे या ठिकाणी कार्य चालू आहे.
बुधवारी आपण इथं एक महाभंडारा ठेवलेला आहे, तर तो कशा पद्धतीने आणि कुठं कसं आयोजन केलेलं आहे त्याचं?
महाराष्ट्राची ही परंपरा राहिली की त्या महाराष्ट्राच्या परंपरेमध्ये मांडे भोजनाला खूप महत्त्व आहे, ज्याला आपण सर्वजण पुरणपोळी म्हणतो. आणि या सर्व ग्रामस्थांचा मानस आहे, या महोत्सवाचा मानस आहे. मुक्ताबाईंनी जसे ज्ञानोबारायांना मांडे भोजन केलं होतं त्याचाच प्रसाद म्हणून या महोत्सवामध्ये दरवर्षी सामुदायिक पूर्ण 5 ते 6 हजार लोकांना मांडे भोजनाची व्यवस्था असते.
या कार्यक्रमाची काही नियोजन समिती वगैरे काही बनवण्यात आलेली आहे का?
या कार्यक्रमाच्या नियोजन समितीमध्ये वैकुंठवासी श्री गुरु मोठेबाबा यांचा शिष्य परिवार हाच मुख्य नियोजन समितीचा भाग आहे. पण या कार्यक्रमाची संकल्पना ज्यांच्या मनामध्ये आली आणि ती संकल्पना 12 वर्ष अगोदर मनामध्ये आल्याच्या नंतर आज तागायत ती मोठ्या आनंदाने चालू आहे. त्या संकल्पनेमध्ये आदरणीय गुरुवर्य सुदर्शनजी महाराज, आदरणीय गुरुवर्य परमेश्वरजी महाराज, आदरणीय गुरुवर्य मधुकरजी महाराज व त्याचप्रमाणे मी स्वतः भागवताचार्य प्रकाश महाराज जाधव, आम्हा चौघांच्या संकल्पनेला माझ्या सर्व संत ज्ञानेश्वर माऊली पाठशाळेतील साधक, आळंदी येथील साधक मंडळी, महाराज मंडळी, महाराष्ट्रातील नामवंत गुणीजन गायक वादक मंडळी या सर्वांच्या संयुक्त वैचारिक मंथनाने हा महोत्सव या ठिकाणी गेल्या 12 वर्षापासून शिंदखेड्याच्या या आध्यात्मिक भूमीमध्ये निर्माण झाला आणि त्याचा परिणाम इवलसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी, संत उक्तीप्रमाणे हा महोत्सव हा दिव्य स्वरूपाकडे गेलेला आहे. पण समजा 15 तारखेला प्रारंभिक एक प्रास्ताविक कीर्तन असतं पहिल्या दिवसाचं. दुसऱ्या दिवशी शिंदखेडा नगरीमध्ये हा दिव्य पालखी मिरवणूक सोहळा आपण पाहिला असेल. ज्या मिरवणूक सोहळ्याला पाहिल्याच्या नंतर वारकरी संप्रदायाचे डोळे विस्फुरले नवल नाही, पण ग्रामस्थ पंचक्रोशीतली मंडळी ते पाहून त्या ठिकाणी हक्कबक्क झाली. त्याला कारण आहे, कारण ज्याच्यामध्ये पुढे डीजे असेल, 8 ट्रॅक्टरांची व्यवस्था असेल, त्या ट्रॅक्टरांवरती समाज सुधारक, संत आणि देवता या सर्वांच्या मूर्त्या, त्यानंतर 42 बैलगाडी ज्याच्यामध्ये प्रत्येक समाजाच्या संतांना आपण स्थान दिलं. नुसते संतच नव्हे तर थोर समाज सुधारक, नंतर वैचारिक पातळीने प्रगल्भ असलेले जे काही महात्मे असतील त्या सर्वांची त्या ठिकाणी शोभायात्रा आपण काढली. विशेष या कार्यक्रमामध्ये वैकुंठवासी श्री गुरु मोठेबाबांच्या नावाने एक जीवन गौरव पुरस्कार दिला जातो, तो याही वर्षी देण्यात येत आहे. ज्या जीवन गौरव पुरस्कार देण्यात येत आहे ते सन्मानार्थी आदरणीय वैकुंठवासी श्री गुरु जोग महाराज संस्था आळंदी देवाची या संस्थेतले सर्वे सर्वा आदरणीय गुरुवर्य मारुती बाबा कुरेकर त्यांना तो या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहे.
बैलगाडीवरनं आम्ही भरपूर महापुरुषांचे पुतळे असतील, फोटो असतील, तर याचा नेमका उद्देश काय, समाजाला कुठला संदेश द्यायचा?
हा समाजापुढे एकच संदेश आहे की प्रत्येक समाजामध्ये एक संत आहे, ज्या संतांनी समाजाचं उत्थान करण्यासाठी आपलं पूर्ण योगदान दिलेलं आहे. शास्त्र तर असं म्हणतं की ज्या समाजात संत नाही तो शास्त्राला समाजच मान्य नाही, आणि ज्या समाजात संत आहे त्या समाजाचा संत त्या समाजाला त्या धर्माकडे, त्या अध्यात्माकडे, देवाकडे वाटचाल नेऊन त्या ठिकाणी तो पुढाकार करत असतो. म्हणून आमची वैचारिक मानसिकता अशी झाली की प्रत्येक समाजाला हे कार्य आपलं आहे. धर्माची जागृती, परमार्थाशी एक निगडीतता या सर्व गोष्टींचा विचार करून आमच्या बालगोपाल भजनी मंडळ, संत सावता मारुती भजनी मंडळ, माझ्या सर्व ग्रामस्थ मंडळी त्यांनी या ठिकाणी हा सर्व योगदान दिला. आणि विशेषत्वाने या शिंदखेडा नगरीमध्ये जवळजवळ 200 कीर्तनकार आणि टाळकरी बाल वारकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांची व्यवस्था करण्यासाठी आपल्या गावातील नगराध्यक्ष, त्यानंतर गटनेते आदरणीय अनिल रावजी वानखेडे, अनिल रावसाहेब यांच्या माध्यमाने सर्व बिजासनी मंगल कार्यालय, त्याच्यानंतर आमचे सामाजिक नेते प्रवीण बहुमाळी, आमचे आदरणीय उपनगराध्यक्ष भिला पाटील या सर्वांच्या माध्यमाने आम्हाला खूप मोठं सहकार्य प्राप्त झालेलं आहे. आणि ग्रामस्थांचं तर आहेच, पण याच्यामध्ये परमार्थाच्या विषयी ज्यांच्या अंतःकरणामध्ये प्रेम आहे ती सर्व मंडळी या ठिकाणी जोडलेली आहे.
शिंदखेडा ग्रामस्थांना म्हणजे तालुक्यातील जेवढे बी भाविक आहेत त्यांच्यासाठी आपण काय संदेश देऊ इच्छितो?
संदेश एकच देऊ शकतो, हा
प्रतिनिधी भूषण पवारसह व्हिडिओ प्रतिनिधी जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.